महाराष्ट्र राज्याचं दिशा ठरवणारं गतिमान सरकार निवडून द्यावं. केंद्र राज्यात सुरू असलेल्या विविध योजनेचा लाभ नागरिक घेत आहेत. राजीव गांधी नगर, भवानीपेठ या भागामध्ये झालेला विकास पाहून भाजपला मतदान करावं. 2014 नंतर या भागात अनेक मूलभूत सुविधांचे कामे झाली आहेत. आमदार देशमुख मालकांनी या भागात शेकडो कोटींचा निधी दिला आहे. तसेच राज्य सरकारच्या लाडक्या बहीण योजनेतून आता 2100 रुपये देण्यात येणार आहेत. यासाठी आमदार विजयकुमार देशमुख यांना निवडून द्या, असं आवाहन माजी नगरसेवक डॉक्टर किरण देशमुख यांनी केलं.
फक्त एकदा विचार करा, 2014 पूर्वीचं आपलं भाग कसं होतं आणि आज 2014 नंतर 10 वर्षात आपलं भागात बदल झालेला आहे का नाही. आपण जेव्हा 2014 पूर्वी राहत होतो, ओपन ड्रेनेज, पाणीची समस्या, रस्ते या ठिकाणी खूप दयनीय अवस्था होतं. पण आज 10 वर्षानंतर आपण जेव्हा बघतो, आज आपल्या प्रत्येकाच्या दारात विकास काम पोचलेलं आहे. आणि ह्या सर्व गोष्टी कसं आपल्या भारतीय जनता पार्टी व महायुतीचं जेव्हा सरकार येत आहे तेव्हा आपल्याला हे शक्य होत आहे, हे आपल्याला सर्वांना माहीत आहे. मला एक विनंती करायचं आहे, येणारा हा इलेक्शन हे कुठल्या गल्लीचं नाही आहे, हे कुठल्या ग्रामपंचायत किंवा नगरसेवकचं नाही आहे, हे महाराष्ट्राचा दिशा ठरवणार आहे. एक गतिमान सरकार या ठिकाणी आपल्याला काम करत आहे. आपल्याला लाडकी बहीण योजनासारखं एक महत्वाकांक्षी योजना आपल्या माता भगिनींच्या संसाराला हातभार लावण्यासाठी आणलेलं गेलेलं आहे. त्याचं आपलं सरकार आलं की त्याचं 1500 रुपयाची मदत त्याला 2100 रुपये होणार आहे. अशा अनेक योजना आपल्याला अन्नपूर्णा योजनातनं वर्षाला 3 सिलेंडर.
यावेळी व्यासपीठावर माजी सभागृह नेते संजय कोळी, माजी नगरसेविका वंदना गायकवाड, सुधीर बिडबाग, अजित गायकवाड, राजाभाऊ काकडे, गौतम कसबे, शशी कांबळे, पिंटू ढावरे, नागेश हेलमेली, रवी कोटमाळे, अश्विन गायकवाड, महेश गजधाने आदींची उपस्थिती होती. आपल्या भागात आमदार देशमुखांनी त्यांच्या माध्यमातून विकासाची गंगा आणली आहे. गलिच्छ असलेला भाग आता सुधारला आहे. यासाठी आमदार देशमुख यांनी भरभरून निधी दिला आहे. या भागातील बुद्धविहार, अभ्यासिका, समाज मंदिर बांधण्यासाठी आमदार देशमुखांनी वेळोवेळी निधी दिला आहे. यासाठी आपल्या भागातील सर्व बहिणींनी आमदार विजयकुमार देशमुख यांना मतदानरूपी आशीर्वाद द्यावा, असं आवाहन माजी नगरसेविका वंदना गायकवाड आणि पिंटू ढावरे यांनी केलं.
आणि अजित भाऊंवरती प्रेम करणारे त्यांचे कार्यकर्ते, SB प्रतिष्ठानचे सर्व कार्यकर्ते यांनी कुठलंही काही कारण राहिलं तर प्रत्येक वेळेस भाऊच्या घरी येऊन सांगून की आपल्याला इथं हे कमी आहे, तिथं ते ड्रेनेजची समस्या आहे, रोडची समस्या आहे, हे सांगितल्यानंतर आम्ही ह्या प्रत्येक गोष्टी मालकांच्या कानापर्यंत घातलेल्या आहेत आणि त्याच्यातूनच आपला विकास झालेला आहे. तुमच्या सगळ्यांच्या लक्षात येत असेल की आपण 2014च्या अगोदर आपला प्रभाग कसा होता, आपली वस्ती कशी होती आणि 2017 नंतर आपल्या वस्तीमध्ये काय विकास झालेला आहे तुम्ही तुमच्या प्रत्यक्ष डोळ्याने बघितलेला असेल. मी जरी तुमच्या घरापर्यंत नाही आले तरी तुमचा अजित भाऊ तुमच्या घरापर्यंत आलेला आहे. तुमच्या प्रत्येक सुखदुःखामध्ये, तुमच्या हर एक समस्येमध्ये त्यांनी तुमच्या सोबत तुमचा मुलगा, तुमचा भाऊ म्हणून राहिलेला आहे. आणि यावेळेस 2024 ची विधान परिषदेची जी निवडणूक आहे, माननीय विजयकुमार देशमुख मालक हे पाचव्यांदा मतदानासाठी उभारलेले आहे आणि त्यासाठी सर्व बहिणींचा आशीर्वाद त्यांना असणं, मतदान रूपी आशीर्वाद तुम्ही सगळ्यांनी द्यावं या प्रित्यर्थ आपण ही ठेवलेले आहे. याचं एकच वैशिष्ट्य आहे की मालकांनी केलेला विकास याची जाण आपल्या सगळ्यांना पाहिजे, कारण मालकांनी कुठल्याच गोष्टीत कमी केलेलं नाही. प्रभाग 4 वरती भरभरून प्रेम केलेलं आहे. आपल्या इथं बुद्धविहार झालेला आहे, समाज मंदिर झालेले आहे. या माध्यमातून मालकांनी अभ्यासिका दिलेली आहे. विकास हा केलेलाच आहे. आणि
काय म्हणलं, मी ज्या वस्तीमध्ये नेतृत्व करतो तो प्रभाग क्रमांक 1 आहे म्हणलं. त्या प्रभागामध्ये प्रभाकर हाऊसिंग सोसायटीच्या लगामध्ये एक आमचं पत्र्याचं शेड आहे साहेब म्हणलं. त्या पत्र्याच्या शेडसाठी तिथं आम्हाला तुमच्या निधीतून आम्हाला निधी पाहिजे म्हणलं तुमच्या ह्याच्यातून. त्यावेळी विजयकुमार देशमुख साहेबांनी मला प्रश्न विचारले, कशासाठी? मी म्हणलं साहेब मी कट्टर भीम सैनिक आहे, मला कशासाठी निधी लागते? मला निधी लागेल तर फक्त बुद्धियारसाठीच लागेल. मी साहेबांना बोललो, साहेबांनी मला शब्द दिले.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.